राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
रंगुबेलीमध्ये मी गेलो, तर रंगुबेलीमध्ये गेल्यानंतर तिथं पण आपलं हे होती PSC होती. तिथले लोक आले मला भेटायला, बोले तुम्ही 70 वर्षानंतर पहिला मंत्री बघितला त्यांनी तिकडं. तर म्हणाला मंत्री तर जाऊ द्या, कोणीच आलं नाही आमच्याकडं. मी बोला अरे म्हणून तर मी आलो, कोणी आलं नाही तिथं मी येतो. त्यामुळे अशा दुर्गम भागात देखील मी त्यावेळेस गेलो आणि मला आठवतं आहे की ते बच्चूसाठी वार्मर काय काय आपण नेब्युलायझर सगळं आपण घेऊन गेलो, सगळं ट्रकच्या ट्रक भरून घेऊन गेलो. तिकडे आपलं हे होतं काय ते काय अन्नधान्य आपल्याला लागलं ते, तो एरिया होता ना कुपोषण, हां. तर तिकडे आता आपल्याला कसं आहे, मी मंत्री आहे पण आता ते बोलू शकत नाही मी, पण ते फायली बिलींचं जे काही जो काय प्रवास आहे ना तो काय त्याच्यात काय तुमची काय चूक नाही आहे, पण मी इकडूनच सगळं ट्रकमध्ये सामान लोड केलं, मला डायरेक्ट तिथं नेऊन वाटायचं आहे. आता फायली करत बसलो तर ते माझं मंत्रीपद जाईल तो पण फाईल तयार व्हायची नाही, म्हणून मी इथूनच इथून सगळं साहित्य घेतलं, सगळं बुक केलं, ट्रकमध्ये लोड केलं आणि तिकडे जाऊन डायरेक्ट वाटप केलं. बोले असा मंत्री पहिल्यांदा बघितला.